नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख Sanjay Padte यांनी आपला जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा दिला आहे. सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात चाललेल्या घडामोडी पाहता सामान्य शिवसैनिकांना न्याय देणं, त्यांचे काम करणं अशक्य असल्यानं राजीनामा देत असल्याचं श्री पडते यांनी सांगितलं. आपली पुढील भूमिका अंगणवेडीच्या भराडी देवीची जत्रा झाल्यानंतर कार्यकर्त्यांशी चर्चा करून घेऊ असं त्यांनी सांगितले. कुडाळ MIDC विश्रामगृहावर आज Sanjay Padte यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. यावेळी उबाठा उपविभाग व उपविभाग प्रमुख सचिव गावडे, काशीराम घाडी, विकास घाडी, किशोर तांबे, भास्कर गावडे, गुरुनाथ गावडे, गुरुनाथ चव्हाण, गणपत चव्हाण आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आपले राजीनामा पत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिले असल्याचे श्री पडते यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. राजीनामा पत्रात असे म्हटले आहे की, मी संजय धोंडदेव पडते, जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, 1985 सालापासून बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून कार्यरत आहे. आपल्यालाच नेतृत्वाखालील सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल धन्यवाद. उद्यस्थितीत सामान्य शिवसैनिकांना न्याय देण्याचे काम माझ्या हातून होईल अशी परिस्थिती नाही. आतापर्यंत शिवसैनिकांसाठी काम करताना प्रामाणिक व निष्ठेने न्याय देण्याचे काम केले. सध्या पक्षांतर्गत सुरू असलेल्या घडामोडींमुळे काम करणे शक्य वाटत नाही, यासाठी मी माझ्या शिवसेना जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा देत आहे. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक असून भविष्यात बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून कार्यरत राहील. आतापर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल मी आपला ऋणी आहे, असे श्री पडते यांनी पत्रात शेवटी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.